नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. विठू माऊलींच्या कानात मासोळ्या का आहेत? आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. आषाढी एकादशी निमित्त आज आपण विठू माऊलीच्या कानात मासोळ्या का आहेत? आषाढी एकादशीचे आध्यात्मिक महत्त्व. भगवान विष्णूशी संबंध. भगवान विष्णूंच्या भक्तासाठी आषाढी एकादशीचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे. ही एकादशी भक्ती आणि प्रामाणिकपणाने पाळल्याने मोक्ष, जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता मिळू शकते असा विश्वास आहे. हा दिवस आध्यात्मिक चेतनेच्या जागृतीचे आणि आत्मसाक्षात्काराचे दिशेने प्रवासाचे प्रतीक आहे. आषाढी एकादशी 2025साठी तारीख आणि वेळ. 2025मध्ये आषाढी एकादशी 7 जुलै रोजी येईल. एकादशी तिथीच्या नेमक्या वेळा खालीलप्रमाणे आहेत. एकादशी तिथीची सुरुवात 6 जुलै 2025 रात्री 10:23 वाजता. एकादशी तिथी संपेल 7 जुलै 2025 दुपारी 12:39 वाजता. तुमच्या भौगोलिक स्थानानुसार हा वेळा थोडा वेगळा असू शकतात, हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच तुमच्या क्षेत्रातील अचूक वेळेसाठी स्थानिक हिंदू कॅलेंडर किंवा पुरोहितांचा सल्ला घेणे नेहमीच चांगले असते. विधी आणि सण. उपवास. आषाढीच्या दिवशी उपवास करणे हा एक प्रमुख विधी आहे. भक्त बहुतेकदा पूर्ण उपवास करतात, अन्न आणि पाणी वर्ज्य करतात, तर काही जण अंशतः उपवास करतात. भक्त फक्त फळे आणि दूध खातात. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आणि आवश्यक विधी केल्यानंतर उपवास सोडला जातो. प्रार्थना आणि ध्यान. भाविक दिवसभर प्रार्थना आणि ध्यान, मंत्राचे पठण आणि पवित्र ग्रंथाचे वाचन करण्यात घालवतात. बरेच लोक भगवान विष्णूंना समर्पित मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी जातात. धर्मादाय कार्य. आषाढीच्या दिवशी दान करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते. भक्त अनेकदा गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान करतात. असा विश्वास आहे की अशा दयालू कृत्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आध्यात्मिक लाभ मिळतात. या कुंडलाची आहे एक खास कथा, नक्की वाचा. आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांसाठी दिवाळीच. या दिवाळीत ना फराळ असतो, ना तामझाम, ना फटाक्यांचा उत्साह, ना नवीन कपडे, तरीही ती दिवाळी स्पेशल असते. दिवस रात्र चालत जेव्हा वारकरी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात तेव्हा वारकऱ्याच सगळं दुःख संपतं. विठू माऊलीचे रूप डोळाभर पाहावे असेच आहे. अगदी निरखून पाहिलं तर विठुरायाच्या हनुवटीवर खळी पडते आणि तो आपल्याकडे पाहून स्मितहास्य करतोय असेच दिसते. पांडुरंगाची प्रत्येक गोष्ट खास आहे. दीनांचा दयाळू, भक्त काम कल्प प्रदुम आणि योगी या दुर्लभ असलेल्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिलेची आहे. स्त्रीच्या मस्तकी मुकुटासारखी उंच गंगोरेदार टोपी आहे. याचा आकार शिवलिंगासारखा आहे. शिवलिंगासारखा असल्यामुळे त्यास शिवलिंग म्हणतात. स्त्रीचे मुख उभट आहे, गाल फुगीर आहेत, दृष्टी समचरण आहे, कानी मकर कुंडळे आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्सलांछन आहे. दोन्ही दंडावर अगद असून मनगटावर मणिबंध आहेत. श्री विठ्ठलाने हात कटेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकविला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रीचे कमरेला तिहेरी मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. विठ्ठलाच्या कानात असलेली मकर म्हणजेच मासे यांची कथा काय आहे? माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले अशा प्रश्न अनेकांना पडतो. याचं खरं उत्तर असं आहे की विठोबाच्या कानात मासे नाहीत, तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते. तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भालून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाहीत. का? कारण की तो एक मच्छीमार आहे ना, आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात, आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हाला सर्वांना आणि आम्हा सर्वांना.
तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय त्याकडे पहा आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावाने अडकत नाही. असे सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. एका अभंगात या मकर कुंडलाचा उल्लेख मकर कुंडळे तळपती श्रवणी अर्थात कानात माशाच्या आकाराचे कुंडल असलेले होय. पांडुरंग अर्थात पांढऱ्या रंगाचा ना, मग मूर्तीचा रंग काला का? काही जण म्हणतात की पांडुरंगाचा खरा रंग पांढराच आहे. ज्या वेळेस आपण पूर्ण समाधीत असू किंवा आपल्याला साक्षात्कार होईल तेव्हाच पांडुरंग पूर्ण पांढरे आपल्याला दिसतील. बहुतेक ते ध्यानधारणेशी मत्स्य, कुंडल, कमल, वीट यांचा काही संबंध असावा. अशा प्रकारे आपण पाहिलं की विठू माऊलीच्या कानात मासोळ्या का आहेत, यंदाची आषाढी एकादशी कधी आहे, ही सर्व माहिती आपण पाहिली. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.